इनलिगल इमारत असेल तर त्याला शास्ती कर लागते. तुम्ही टॅक्स भरा. मी एकट्यानेच विरोध केला होता, पण त्यावेळेस मी असं म्हटलो की कर भर नाहीतर मर. परंतु आपल्या शेजारी नवी मुंबई आहे. आपल्या शेजारी कोण आहे? नवी मुंबई, गणेश नाईक साहेबांचं राज्य आहे. त्याचं टॅक्स कमी, कल्याण डोंबिवलीला टॅक्स कमी, फक्त पनवेल महापालिकेत दुप्पट टॅक्स. सन्माननीय आमदार साहेबांनी मागे सांगितले, टॅक्स नाही भरले त्याच्यावर कारवाई करा. हिंमत असेल तर कारवाई करायला या, हिंमत आहे का तर कारवाई करायला या. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की तुमची एकी असली पाहिजे, एकजूट असली. तुम्ही जर या चार लोकांना निवडून दिलात तर आज सांगतो, 123, 129चा ए अ तुम्हाला 65% कर मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. 65%. किती? 65%. आता आम्ही बिल्डिंग बांधल्या, चैनी अंगठ्या दागिने केलं, परत मच्छी धरायला जायची वेळ आली. आता आमच्या घराला 10-10 वर्ष रंग रंगोटीला पैसे नाही, तर टॅक्स मेल्यानो भरणार कुठून? आम्ही मगाशी माझ्या अगोदर कोणतरी सांगितलं की गावाला जे ग्रामपंचायती आहे त्यांना 5 वर्ष टॅक्स नाही. मी विरोध केला, मी विरोध त्याला केला, अरविंद पाटीलने विरोध केला, हरेश केणी तेव्हा आपल्यासोबत त्यांनी विरोध केला. ज्यांनी विरोध केला त्यांचं नाव घेतलं पाहिजे. आणि म्हणून गावाला पण सुद्धा आता आपल्याला कमी येईल. कलंबोली कॉलनी असेल, खांदा कॉलनी असेल, कामोठा कॉलनी असेल, नवीन पनवेल असेल, तलोजा फेज 1 असेल, फेज 2 असेल, आपण गेलात तर एका घरात 40,000 ते 50,000 रुपये टॅक्स येतो. माझ्या नवीन वसाहतीतल्या माणसाने इथं राहायचं की पुन्हा गावी जायचं हा प्रश्न आहे. आणि म्हणून हा टॅक्स जो आहे, महाविकास आघाडी येणाऱ्या 31 तारखेला, किती महानगरपालिकेची पहिली बैठक कधी आहे? 31 तारखेला. हे जे निवडून देणारे नगरसेवक 31 तारखेला 65% टॅक्स कमी केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या कामोठ्यात रामदास भाई एक टोली आहे. आमचे रिक्षावाले आमच्या सोबत आहेत, सगळे आहेत ना रामदास दादा? सगळे रिक्षावाले आपल्या सोबत आहेत. तुमच्या कामोठ्यात एक टोली आहे, पाकिट वाटणारी टोली. काय आहे?
पॉकेट वाटणारी एक टोली आहे, मुरबाडला जाऊन मार खाऊन आले, गाड्या फुटल्या, पण टोली काय थांबत नाही. म्हणून मी त्यांना विनंती करेन की ह्या टोली दारात आपल्या येईल, ही टोलीचा बंदोबस्त सुनील तुला करावा लागेल, बाकी कशी लोकांना जमणार, तुला ते घाबरतात, म्हणून या टोलीचा बंदोबस्त तुम्हाला करावा लागेल, कारण गावात सुद्धा एक टोली फिरते. आज माझ्या संभाजी चिपळेकराची हालत काय बघितली का तुम्ही? कुणी करून ठेवली? घर का भेदी लंका डाय, लक्षात घ्या. आणि म्हणून घाबरायचं नसतं, मंदिरासमोर खरं बोलायचं. संभाजी हा माझा नातेवाईक आहे, माझा त्याचा अख्खा नाता नारायण ठाकूरच्या कुटुंबाशी आमचं रिलेशन आहे. आणि म्हणून काय परिस्थिती करून ठेवलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, या अशा पाकिटवाल्यांपासून सावध राहा. काय रमेशच्या पोराची परिस्थिती केली, मी सांगितलं सत्ता महाराष्ट्रात तुमची, पनवेलमध्ये तुमची, देशात तुमची, आणि आमची पोरं आज या निवडणुकीच्या प्रचाराला दिसत नाही. जी माझ्या प्रचाराला दिसत होती, पॉवरफुल पोरं काम करत होती, ती पोरं आज दिसत नाही. आज दुःख आहे कामोठकरांचं. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की कुणापासून सावध राहा आणि कुणासोबत राहा, एवढीच विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. माझ्या आया बहिणींनो, येणारी 15 तारीख, किती तारखेला निवडणूक आहे? येणारी 15 तारीख दिबा पाटील साहेबांच्या कर्मभूमीच्या विजयाची तारीख आहे. काय दिबा पाटलांच्या ही काय कर्मभूमी आहे, तर कर्मभूमीच्या विजयाची तारीख आहे. आणि म्हणून तुम्ही त्या दिवशी तुमच्याकडे संक्रांतला येतील, कशाला येतील? पैसे नाही वाटत, तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. तुमचे चिवटे बावटे येतील, मनी नाही भावना देवा मला पाव. आणि मग ते येतील आपल्याकडे आणि सांगतील, नाही नाही असं आहे, दादाकडून हे करून दे, दादाकडून ते करून दे, शेठकडे गेलो होतो. त्यांना सांगायचं दादा आणि शेठ 16 तारखेला भेट. काय बोलायचं? दादा आणि शेठ 16 तारखेला भेट. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की नाही कुणाची कुणी कुणी नसे रे वेडे, इथं अभंगवाली माणसं आहेत. अंती जाशील एकटपणे माझे माझे म्हणून, भाव कुणाचे बंद कुणाचे कोण कुणाचे सगळे सोयरे. म्हणून तुम्हाला काय करायचं आता, येणाऱ्या किती तारखेला कशावर बटन दाबायचं आहे? मी सगळ्या माझ्या कामोठ्यातील भावा बहिणींना सांगेन, खऱ्या अर्थाने जर तुम्हाला राग काढायचा असेल, दिबांचा राग काढायचा असेल, तर EVM जरी तुटली ना प्रेशर देऊन तरी चालेल, दुसरी लावू, एक्स्ट्रा 5 असतात एका वार्डाला. परंतु आम्हाला यावेळेस मशाल या कामोठ्यात चालवावा लागेल, तशी शिट्टी सुद्धा चालवावं लागेल, ही खबरदारी घ्या.
गावात असणारे 4800 मतं किती आहेत आपली? आपली मतं किती आहेत? 4800 आपली आहेत. आणि आपल्या इथे राहणाऱ्या भाडोत्यांची मतं आहेत 1600. किती आहेत? त्यामुळे 5000चा पॅकेज हा तुमचा कामोठकरांचा आहे. कामोठा अबाधित ठेवील ना? कामोठकरांनी अबाधित ठेवलं पाहिजे. कॉलनीत मी बसतोच ना, आता मी इकडेच आहे. मी आताच काल शिरीष दादांना सांगितलंय, कॉलनीत माझी ताकद यांच्यापेक्षा जास्त आहे की नाही? हा, त्यामुळे कामोठ्यात मी बसलो, गाव तुम्ही सांभाळा. गाव सांभाळायची हिंमत आहे की नाही? नाही तर माहेरी निघून जा. हा भाऊ स्पष्ट बोलतो. आता गाव सगळ्या बहिणीने गाव सांभाळायचं. काय करायचं? माझ्या आया बहिणीने गाव सांभाळा आणि कार्यकर्त्यांना कॉलनी सांभाळू द्या. आता 12-13ला पैसे वाटायची सुरुवात होईल. हा, तुला आला का पॉकेट? हा, म्हणून या खबरीवर जाऊ नका तुम्ही. हे खबर आणि रबर मी लय बघले त्यांचे, ऐकलं? त्यामुळं कोण ह्याव देतो ना त्याव देतो. आपण वडापाववाला शिवसैनिक माणूस आहे. शिवसेना मुंबईमध्ये वडापाववर चाललेली शिवसेना आहे. शिवसेनेमध्ये शिवसेनेचा अर्थच आहे शिस्त, सेवा, वचन आणि नाते म्हणजे शिवसेना. त्या शिवसेनेत शिस्त आहे. मनोहर भोईरांचा पराभव तुम्हीच केला, आपल्याच लोकांनी केला, नाही तर कुणाच्या बापाची हिंमत नव्हती मनोहर भोईरला पाडण्याची. आपणच दोषी आहोत. म्हणून राहतो उपाशी. आता एअरपोर्टच्या नोकऱ्या देतो, काय सांगतील? आणि एअरपोर्टला आमची उच्च शिक्षित पोरं शौचालय साफ करायला जातात. कोण बसल्यात? दोन आमदार. कुठे बसल्यात? नोकऱ्या द्यायला. अरे बाबा, तो तुमचं काम आहे का? आमदारांचं काम काय? माझी चिठ्ठी आल्याशिवाय याला घ्यायचं नाही, त्याची चिठ्ठी आल्याशिवाय घ्यायचं नाही. यांच्या चिठ्ठ्या बाजूला सोडा. मी न चिठ्ठी दिल्यावर 150 पोरं पाठवल्या, न चिठ्ठी देता. त्यावेळी माझ्यावरती दिल्लीला अदानीच्या चेअरमननी माझ्यावर केस केली, कारण आपण बोललो होतो विमान यांचा उडू देणार नाही. मग आपले भामटे तिकडे गेले, तुम्ही चिंता करायची गरज नाही, मी बसलो आहे इकडे. अरे दादा, तिकडेच बस माझ्या राजा, आता इकडे मी बसलोय. त्यामुळं आया बहिणींनी कुणी घाबरून जायची गरज नाही. फेक निरेटिव्ह, या पत्रकार किती नाराज झालेत बघा, हे खाली बसल्यात. काय यांचं नाव आहे?
गौरव जागीरदार, एवढं नाराज व्हायचं नाही. हा, मी तुम्हाला सांगतो, अरे मी पत्रकार, पोलीस आणि पब्लिक, मी PhD केली याच्यात मी. त्यामुळं पोरवाल साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजा. त्यांचा तोंड थोडासा भाई काय बोलतो आम्हाला असं झालंय, त्यामुळं तो आपला मित्र आहे, खास माणूस आहे माझा. त्या जोरदार परत एकदा टाळे होते, नाही तर बातमीच नाही दाखवायचा. आज पत्रकार बंधूंना माझी विनंती राहील आणि तुम्हाला आत्ता सांगतो, उमेदवारांना सगळ्या, आपण निवडून आलेलो आहोत त्यात तीळ मात्र शंका नाही, परंतु स्ट्रॉंग रूमला भावने घाणेकर आणि किंग मेकर तिथे होते, त्यामुळे स्ट्रॉंग रूम वाचला, लक्षात घ्या. भावनाताई घाणेकर दररोज तिथे बसली. उद्या 15 तारखेला जिल्हा परिषदची आचारसंहिता लावतील, लक्षात घ्या. बहुत खतरनाक है ये अंटीने वाले, क्या है, बहुत खतरनाक है ये अंटीने वाले. क्या उनको मालूम है पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशन हमारी जाने वाली है. कदाचित 14लाच ते मकर संक्रांतीच्या दिवशी चांगला निर्णय घेतो आणि जिल्हा परिषद तुम्हाला जाहीर करतो. बऱ्याच वर्ष जिल्हा परिषदमध्ये पैसे जिल्हा परिषदचे माझ्याकडे आले नाही, त्यामुळे आता मला काय करायचं आहे, 14 तारखेला डिक्लेअर करतील आणि तुमच्या पेट्या स्ट्रॉंग रूम मध्ये गेला की पुन्हा त्या ठिकाणी गडबड करण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून प्रत्येक उमेदवाराची 10 लोक आणि हे 10 गरीब पत्रकार, छोटे पत्रकार किती यांना लाईव्ह ठेवायचे. या बिचारांना पैसे नाही दिले तरी चालतात, जेवण विचारला तर त्यांना खूप आनंद वाटतो, असे पत्रकार आहेत. यांना लाईव्ह ठेवायचे स्ट्रॉंग रूमच्या बाहेर, ते लाईव्ह राहतील. मी सांगितलं तुम्ही अर्ज नसेल दिला तर द्या. कळंबोलीमध्ये मी सांगितलंय, जिथं पेट्या ठेवलेल्या आहेत तिथून कॅमेरा, CCTV camera तिथं लावून प्रोजेक्टर बाहेर ठेवा आणि प्रोजेक्टर आम्हाला बघू द्या, प्रोजेक्टरवर आम्हाला बघू द्या, हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. मी आता तुमचा अधिक वेळ घेणार नाही. 9 वाजून 18 मिनिटं झालेली आहेत आणि दिग्गज मान्यवरांना या ठिकाणी आपलं मत व्यक्त करायचं आहे, ते पण खदखद करूनच आलेले आहेत जसं मी आलोय. त्यामुळं कामोठीकरांच्या एकजुटीचा, कामोठेकरांच्या एकजुटीचा, दिबांचं नाव नाही. वाचा गेली का काय? बोला, दिबांचं नाव नाही. अरे माझं एकट्याचा आवाज एवढा आहे, तुमच्या बोला, दिबांचं नाव नाही, दिबांचं नाव नाही, दिबांचं नाव नाही. कमळ बघला तर डोळ्यात फुल पडेल. फुल समजतं ना, पहिले बोलायचे आपले लोक, डोळ्यात फुल पडेल कमल बघितल्यावर. आमदार साहेब बरोबर आहे ना? त्यामुळे कमल बघणार का कोण?
नक्की दिवांची शपथ घेऊन सांगा, आम्ही कमळ बघणार नाही. एकदा आपल्या वज्रमुठीची ताकद दाखवून द्या. आणि आपण येणाऱ्या 15 तारखेला निवडणूक झाली की ज्यांनी मत टाकायला जायचं, मी एक मिनिट अधिक घेतो, ऐका, जो मत जायला टाकायला जाईल, घरातली माणसं पहिला जा ऐकून घ्या उमेदवारांनो, एखादी चीप असेल, चीप टिकली एवढी असते, लक्षात घ्या, ती जर असेल तर ती काढून घ्यायची. प्रत्येक 10-100 मतांच्या नंतर प्रत्येक एक जण घरचा द्या, फिल्डिंग टाईट ठेवा. तिथं चीप आहे, तिथं जर तुम्ही काढली तर टाव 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 असा आवाज येईल. काय येईल? समजायचं यावी मशीन आपली हॅक केलेली आहे. कारण स्ट्रॉंग रूम मध्ये तुम्ही अख्खा दिवस मी थांबलो, माझा मुलगा आणि मी आणि आमचे सतीश गमरे, त्यामुळे आम्हाला सगळी आयडिया आलेली आहे. आणि नरेश पाटील माझ्या बरोबर होते, ठाकूर पण होते, आमचा पिया पण होता. पिया तुझे मित्र बोलतील आल्या कसं इकडं, सांगू दे ना पाडाला चालू म्हणून. सगळे मित्रमंडळी यांच्यावर नाराज आहेत, त्यामुळे आताची निवडणूक ही तुमची आहे रामदासजी, तुम्हाला जिंकायचं आहे. उद्या दुसरा एक रामदास इकडे येते, मी असं ऐकलंय. कांबळे, त्याची ताकद आहे का माझी ताकद आहे? हा, त्यामुळे तिकडं शहर मी सांभाळतो, माझे कार्यकर्ते सांभाळतील, गाव तुम्ही सांभाळा. पुन्हा एकदा सांगतो, गावात जर फुटी राहिले, पूर्वी तुमच्या गावाचं नाव लय खतरनाक आहे माहिती, भांडणं झाले का कौलच फोडायची. हा, म्हणजे आजीबाई यांना सगळ्यांना माहिती असेल, भांडणं झाले का माणसाला कमी मारतात, कौला जास्त फोडायचे. पण आता काय करा, वाटाला आले ते उपटी घाला, जामीन मी देईन. धन्यवाद.
सत्ताधाऱ्यांची उलटी चक्र फिरायला लागलीत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण त्यांनी जवळून घेतलेला अनुभव आपल्यासमोर मांडलेला आहे. एकदा जगदीशभाई गायकवाडसाठी एकदा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हेच आपल्याला उतरवायचं आहे. त्यांनी तुम्हाला बरीच काही बंधनं गाठलेली आहेत, ती फक्त बंधनं आपल्यापुरती नाहीत तर आजूबाजूला आणि बाकीच्या लोकांना पण आपण घालायची आहेत. धन्यवाद. त्यानंतर.